गल्लीस का शप्पा गल्लीस. मी तू लागली. हा खाऊ बोलायला बाबा खाऊ. आव.
हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात झालेली आहे आणि नवीन पावसाची नवीन अशी सुरुवात झालेली आहे. आणि पाऊस येतोय म्हटलं तर मला आणि राजला खूप सारं चटकदार गोड गरम असं पदार्थ लागतच असतो. जसं की पावसाळा आला की गरम गरम छान असे पदार्थ खाऊ वाटतात ना, तसेच आम्हाला उन्हाळ्यामध्ये सुद्धा थंड असे पदार्थ पाहिजेच होते. तर तसे पण आपल्या यूट्यूब चॅनलवरती ते पण व्हिडिओ मी टाकलेलेच आहेत. तर पाऊस पडून जातोय आणि तसंच आम्हाला गरम आज काहीतरी छान असं खायचं होतं. तर राज आणि मी पण म्हटलो की छान अशी मस्त गुळाची, तिळाची आणि शेंगाची पोळी करूयात आणि दोघंही एन्जॉय करूयात. तर इकडे मी बनवते आहे. तर बघू शकतो राज कसं कसं गप्पा मारतोय आणि एन्जॉय करतोय ते. तर फॅमिली व्हिडिओच्या सुरुवातीला ना मी इथे वरती ना साईडला मोबाईल ठेवलेला होता, म्हणजेच रॅक आहे ना भांड्याचं माझं, तिथे मी मोबाईल ठेवलेला होता. आणि राजला काही माहितीच नव्हतं बरं का मी व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे म्हणून. राज काय बोलला आणि कसा बोलतो वगैरे ते सगळं तुम्ही बघितलंच आहे. आणि नंतर मी सारखं तिकडे व्हिडिओजकडे बघत होते ना, कारण राज तसं करत होता म्हणून. तर त्याला नंतर समजलं की मी व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे वगैरे म्हणून. नाहीतर अगोदर ना खूप सारा डान्स करत होता, नाच नाचत वगैरे होता तो. आणि कल्लीस का चप्पा कल्लीस का असं बोलत होता, कारण तो बोलत होता मम्मा गोड पोळी वगैरे काहीतरी खायची, कारण त्याला स्वीट म्हणजे पुरणपोळी, तिळपोळी, शेंगाची पोळी वगैरे आणि गुळाची ना ह्या सगळ्या पोळ्या त्या राजला खूप आवडत असतात. आणि छान गरमागरम तूप टाकून वगैरे. आणि ऑल टाईम तर त्याचं ना स्वीट खूप फेवरेट आहे, ऑल टाईम त्याला खूप आवडतं. पण अशी पोळी वगैरे ना कशाची पण गोड खूप आवडते त्याला. तर म्हटलं छान असा पाऊस पडलेला आहे, छान बाहेर थंड असं वातावरण झालेलं आहे, त्यासाठी काहीतरी करावं. तर इकडे मी रेडी केली आणि पहिलीच पोळी बनवायला जात होती. तर पहिलीच पोळी बनवून ठेवली ना, तर राज इकडे आला लगेच आणि म्हणला कल्लीस का, मी तुला सांगितलं होतं ना काल करायला, असा गप्पा राज मारत होता. तर मी बाकीचे पण ना आज कामं वगैरे आवरून घेतली, खूप सारे बाहेरचे पण कामं होते, घरचे पण होते. आणि दुपारच्या वेळेनंतर ना आज छान अशी पोळी वगैरे मला पण काहीतरी गरमागरम खावंसं वाटत होतं.
तर म्हणलं राजची पण इच्छा आहे आणि माझी पण इच्छा आहे, तर इच्छा आहे तर वेळ कशाला घालवायचा म्हटलं. त्यामुळे ना सगळे कामं आवरून झाले ना, मी माझ्या स्वतःचा अवतार न बघता, मी माझ्या स्वतःकडे लक्ष न देता राजच्या आणि माझ्या पोटाकडे लक्ष दिलं. म्हणजे दोघांना पण हे खायचं होतं ना, त्यामुळे म्हटलं लगेच म्हणून घेऊयात. मी कधी कधी ना राजची फरमाईश ना खूप लवकर पूर्ण करत असते. तो काही बोलला ना मम्मा हे खायचं आहे दे, ते खायचं आहे दे वगैरे, कधी कधी खूप लवकर पूर्ण करते. पण कधी कधी ना राजची फरमाईश ना एक एक मंथ पण कंप्लीट करत नाही बरं का. हो बाळा पण उद्या बनवू, परवा बनवू, हे नाही आहे ते नाही आहे, हे बनवायला वगैरे खूप सारे कारणं मी त्याला सांगतच असते. पण कधी कधी ना माझं पण काम वगैरे सगळं काही आवरलेलं झालं आणि त्यातल्या त्यात माझी पण इच्छा झाली आणि राजची पण इच्छा झाली आणि मला वेळ पण असेल आणि जे काही तो पदार्थ बनवायला सांगतोय ना ते जर पटकन घरामध्ये अवेलेबल असेल तर मी लवकरच बनवते. आणि कधी कधी अवेलेबल नसेल आणि तो जर बोलला ना तर मला लव लवकरच त्याची इच्छा पूर्ण करावीशी वाटते. कारण खूप वेळेसच मी असं बोलते ना, बाळ नंतर बनवू नंतर बनवू, तर सारखं सारखं मलाच वाटतं की मी कुठेतरी खूप सारी त्याला कारणं वगैरे सांगत असते. तर तो बोलतो मम्मा तू काल मी सांगितलं होतं ना हे बनवायला, तू का नाही बनवली? मग परत उद्या बोलतो मम्मा मी तुला सांगितलं होतं ना का नाही. तर ते मला ना कामामध्ये पण लक्ष लागत नाही, म्हणतं हे किती वेळेस बोलतो तरी आपण काहीच ऐकत नाही असं वाटतं. म्हणून ते कधी कधी ना ते बाकीचे सगळे कामं मी साईडला सोडून देते आणि लवकरच त्याची इच्छा पूर्ण करायला घेते, म्हणजेच त्याचा हट्ट पूर्ण करायला घेते. तसाच एक हट्ट मी त्याचा पूर्ण करत होती. तर आजची जे तीळ पोळी, गुळ पोळी आणि शेंगदाण्याची पोळी म्हटलं तरी चालेल, तर तिन्हीचं मिश्रण एकत्र मिक्स करून मी हे बनवायला घेतले आज. तर मी ना हे बनवण्यासाठी ना इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेले होते, त्यामध्ये अर्धा वाटी तीळ घेतलेले होते आणि एक वाटी गूळ घेतलेला होता मी. तर छान असं ते मिक्सरला वेगळं वेगळं करून ना त्याला छान असं भाजून वगैरे वेगवेगळं करून त्याला मस्त असं मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतला. त्यानंतर गूळ पण बारीक करून घेतला. सगळं वेगवेगळं करून परत त्याला एकत्रित मिश्रण करून ना बाजूला केलेलं सगळं एकत्रित मिश्रण करून ते पण वाटून घेतलं. आणि त्यामध्ये थोडीशी जी वेलची पूड आणि हवं तर तुम्ही ना सोप पण टाकू शकतो, ते पण छान असं स्वीट पदार्थामध्ये कोणी पुरणपोळीमध्ये वगैरे पण टाकतं किंवा तिळगुळ पोळीमध्ये पण कोणी टाकत असतं, ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकतो. पण मी वेलचीची पूड ना जास्त स्वीट पदार्थामध्ये ॲड करत असते बरं का. तर इथे मी छान अशी वेलचीची पूड वगैरे टाकलेली होती, ते पण घेऊन एकत्र मिश्रण करून घेतलं आणि ते घेतलं की भांड्यामध्ये काढून. आणि नंतर काही चपातीचं आपण जसं कणिक मळून घेत होत ना तसंच घेऊन थोडंसं पातळसर असं कणिक मी मळून घेतलेलं होतं आणि लगेच मी घेतली पोळी बनवायला इकडे.
तर मी तुम्हाला म्हटलंच होतं, पहिली पोळी झाली ना तेव्हा राजने मस्त अशी गरमागरम पोळी आणि तूप घेऊन त्याचं त्याचं चालू केलेलं होतं. आणि चालू म्हणजे काय, त्याचं तोंड बंद बसतं होय नाही. मी माझा स्वयंपाक पूर्ण कंप्लीट करेपर्यंत, म्हणजे मी सगळ्या पोळ्या बनवून घेईपर्यंत ना, जितक्या पोळ्या तितक्या बनवून घेईपर्यंत त्याचं तोंड चालूच होतं. ते खायलाच नाही बरं का, बडबड करायला पण इतका बोलत होता ना राज, खूप सारं बोलत होता. मम्मा thank you, तू माझं ऐकली, मला जे पाहिजे ते करून दिलं, तू खूप छान मम्मा आहे, तू खूप स्वीट मम्मा आहे, तू माझी मम्मा आहे, माझी मम्मा जीव आहे, हे सगळं काही त्याचं चालू झालं. आणि खूप छान गप्पा मारत मारत ते त्यांनी त्याचं जेवण पण कंप्लीट केलं. त्याला म्हटलं उगे गप्पा मारत नको बसू, कारण ते झाल्यानंतर तुला अभ्यास पण करायचा आहे. तर तो बोलला हो मम्मा मी तुझं सगळं ऐकतो. आणि हे राज कधी बोलत असतो माहिती का, मी जे तेव्हा त्याच्या मनासारखं काही केलं ना आणि तो जर खरंच खूप हॅप्पी असेल, सॅड नसेल ना, तर तेव्हाच बोलतो मम्मा मी तुझं सगळं ऐकतो. पण कधी कधी ना काहीच ऐकत नाही, इतका सॅड होतो आणि इतका त्रास देतो ना, खूप सारा त्रास देत असतो. तर आजचा दिवस हा पूर्ण कामामध्ये गेला, म्हणूनच मी तुम्हाला आजचा हा ब्लॉग पूर्ण कामामधले दाखवला. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असे छान छान माझे आणि राजचे व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू फॅमिली पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.